एक एक पान, एक एक झाड, एक एक वेली ह्या आपल्याला काहीतरी सांगतायत का? हो, सांगतायत. ह्या सांगतायत, बाबा आम्ही जेवढं आम्हाला आयुष्य भेटतं तेवढं जगतो, तुम्ही पण जगा. आता फुलाचं आयुष्य किती असतं बरं? या फुलझाडांचं आयुष्य असेल, पण फुलाचं आयुष्य बघा, पण ते आनंद देऊन जातं की नाही? म्हणून मी म्हणतो, चालता चालता माझी शूटिंग चालते, माझ्या कॅमेरातून बघा कशी हिरवळ बोलते. बघा हिरवळीला असा आपण कॅमेरा फिरवला तर बघा ती कशी डोलते. आणि हा सूर्यप्रकाश आहे, या सूर्यप्रकाशात ती आपल्याला बघा बघा बघा, आपल्याला जणू तिच्या ठेक्यात आपल्याला जणू ती हालचाल करायला लावते, चालते, बोलते. आता पानं हलतात, छोटी छोटी पानं हलतात बघा, त्या पिंपळाची पानं बघा दुरून हलतायत ना. हवा हवा त्यांना हलवते, निसर्ग त्यांना डोलवतो आणि सगळ्यांना खुशीत भुलवतो. बघा हे झाड कसं मस्त आहे. चालता चालता माझी शूटिंग चालते, जणू कॅमेरातून कशी बघा हिरवळ बोलते. दगडगोट्यातून खाच खळग्यातून कशी हिरवळ फुलते. चालता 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 कस इवलस फुलपाखरू कस भिरभिर फिरते, हो कस भिरभिर फिरते. चालता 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 चालता.